परवा दिवशी बारामती ओबीसीची काय ताकद आहे ते महाराष्ट्राला दाखवलेली आहे फक्त दीड दिवसापूर्वी सांगितलं होतं मी बारामतीत येतोय तर दीड दिवसात हजारोचा जनसंघाय त्या बारामतीच्या प्रांगणात उतरला पुढचा तुमच्या या देवराईचा जो आमदार आहे ना एक आता शांत विचारांची लढाई या महाराष्ट्रामध्ये ही विचारांची लढाई होती आहे आणि राहणार आहे हा आमदार मी आता या भाग पिंपळगाव मध्ये आलोय आणि मला माहिती आहे माझ्या लग्नाची माणसं आहे तिथे एका टीव्ही चॅनेल वर तो मला काय बोलला माहितीये का हा म्हणला डॉग आहे म्हणा म्हणजे कुत्र्या कुत्र्या म्हणला मला काय म्हणा कुत्र्या आपल्या खंडोबाचा वाजा जो असतो त्याला स्पर्श तर त्याच्या पाया

बघा सगळ्यांची नावं घेतोय कुठे राग मानायचं नाही तुम्हाला एकच सांगतो ही विचारांची लढाई आपण लढत होतो दोन अडीच वर्ष महाराष्ट्राला पुढे शाहू आंबेडकरांचं मानवतेचं समतेचं तत्व सांगत राहिलो संविधानाच्या बाहेरचा एकही शब्द बोललो नाही तरी सुद्धा इथला मुख्यमंत्री इथले उपमुख्यमंत्री इथले आमदार इथले खासदार एकही माणूस ओबीसीच्या बाजूने बोलायला तयार नव्हता किती दिवस आमच्या पत्रकार बांधवांचं सोळाचार समतेचं तत्व रिझर्वेशन म्हणजे काय अरे गाव गाड्यामध्ये डोंगराच्या कुशीला काभार कष्ट करणारी माणसं आहे अरे आम्ही तुमच्या कधी आडवा आलो नाही तुमच्या वाल्या पाचोळ्यावर पाय माझ्या या बाप पिंपळ एकाही माणसाला दिला नाही दोन म्हणजे मना तुझा या आमदार आता तुझ्या धुमण्याला जर नाही चावा होईल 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 पण ऐका पण ऐका मला मला तुमचा हा कार्यक्रमच माहित होता मी या मंदिरामध्ये बोलतोय खोट्या बोलणार नाही भयरम करते आता मी चालू कुठं कुठंवाडी तालुका किल्ले धालून घालायचा आलोय आणि मला फक्त इकडे या जरा थोडं इकडे या जरा थोडं काम आहे चहा पिऊन जावा मला येऊ येऊपर्यंत माहीत नव्हतं की हजारांचा आचार समुदाय सांगतो आपलं आरक्षण गेल्या मी जबाबदारीला सांगतोय मला या राष्ट्राचं का आपल्याला हे हा देश दोगरा। कर, हाम हाम चा, हा आमचा महाराष्ट्र हा आमचा आहे आमचा कुणाचा आहे हा महाराष्ट्र ओबीसीचा देनरहितांचा आदिवासी बांधवांचा कुणाचा आहे महाराष्ट्र अरे हे सगळं हा फुल जातीचा अरुद्याचा अरुद्याचा भटके मुक्त जाती जमातीचा तो मुरकुल्या काय बोलला म्हणजे का म्हणजे आम्ही चार पिढ्या झालं म्हणून आमदार आहे म्हणा आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो हे बघा त्याला एक सांगू आपण आम्हाला बाबासाहेबांना मताचा अधिकार दिलाय आणि आम्हाला मताचा अधिकार दिलाय म्हणजे आमच्या पिढ्याने पिढ्या तुम्ही आमदार होणार आणि आम्ही फक्त मत लावणार अजिबात चालणार चॅनलवर बोललास आणि चॅनलवरचा माईक करून टोन गेलास भागा हो आमच्या धोक्यामध्ये कोण आहे बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिराव फुले खूप मी दोन दिवस बोलतोय पण या तरुणा घेवराई मध्ये कसं आणलं काय आणलं बरं कळत सुद्धा नाही राहत माझ्या माता भगिनी इथं उपस्थित आहे आपलं आरक्षण काढून घेतलंय ज्याला तुम्ही पिढ्या पिल्या। पिढ्या योग पंडित गेला की दुसरा पंडित दुसरा पंडित गेला की पवार पवार गेला की आजून तिसरा कोणतं अरे तुमचं कुठे काय आता पंडित तुम्हाला असा जर अरे ज्याला तुम्ही मतं दिली ज्या तुम्ही पिळ्यान पिढ्या निवडून दिलं त्या माणसाने त्या सभागृहात जाऊन अरे माझ्या परिसरामध्ये सगळी माणसं माझे असं म्हणायला पाहिजे होत हा माणूस चौथे नापास एका खुलखुळ्याला पाठिंबा द्यायला गेला उगाड्यामध्ये मी नेहमी माझ्या भाषणात सांगतो माई सारी कोळी तेली हटगार धनगर समगार बजारी लोणारी परळी ढुराव घनश्री नावे सुतारोहार कुंभारे रामोशी गौरी मुस्लिम समाजातले सगळे ओदिशी बांधव हा महाराष्ट्र आमचा आहे हा महाराष्ट्र तुमच्या बापाची नाही कुर्बानी दिली आणि तुम्ही आमच्या विरोधात धन्य मी त्या चाललो दिवस दिवस आमदार मत दिले तो काय म्हणणार त्याच्या पिलावळीनं पिलावली हा आणि आपले काही चुकलेले मागलेले बांधव असतील ऐका